आणि आता पिल्लूच्या स्कूलचा टाइम झाला. ए पिल्लू, जाना नहीं, तेरा टिफिन बॉक्स. ए अंकल को बोल, ए अंकल को बोल जाना नहीं उसका टिफिन. अरे क्यों ऐसे भाग रही है? अरे भागना नहीं, बैग में रखना अच्छे से टिफिन. ए लाडू, तू ना, तू मत जा. तू खाली ये चल. हाँ हाँ, लिया लिया, अच्छे से रख बैग में पिल्लू. कोई आने वाला है और नहीं ना? ये चलो बाय करो, बाय बाय, अच्छे से जाना, बाय बाय.
लवकर ये काय सगळ्यांना.
बाय पिल्लू, बाय बाय
बाय छोटी मांजर.
तर आम्ही चहा वगैरे घेतल्यानंतर बराच वेळ गप्पा मारत होतो आणि पिल्लूची शाळेत जाण्याची वेळ झाली आहे. तिची 6:30ला बस येते. तर तिला तयार वगैरे केलं मी आणि लाडू, माझ्या 2 नंबर बहिणीचा मुलगा आणि माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी जी आता स्कूलला गेली ती, मी तिला सोडायला आले होते खाली स्कूलमध्ये जायला. सो आत्ता आम्ही घरी जातो आणि झोपते आता मी, कारण बराच वेळ झाला आहे. 4:30ला जवळपास आलो आणि आत्ता 6:30 झालेत. सो 2 तास आम्ही मस्त गप्पा मारल्या आणि जे गिफ्ट्स आणले होते, खाऊ आणला होता, तो मस्त मस्त गोड गोड खाऊ त्यांना दिला. मग आता मी आणि सगळेच आम्ही झोपतो आत्ता, जे आम्ही आलो मुंबईवरून. So good night. खरं तर मॉर्निंग आहे, पण आमच्यासाठी गुड नाईट झाली.
मी पहाटे उशिरा झोपल्यामुळे उशिरा उठले. उठल्यानंतर घरामध्ये पाहिलं तर कोणीच दिसेना. शेवटी हॉलमध्ये बघितलं तर काय, बेबीताईचा मेकअप सुरू होता. अनिकेत हा माझा भाऊ आहे. अनिकेत म्हणजे आमच्यासाठी ऑल इन वन टॅलेंट आहे. तो कधीही भेटला ना तरी आमची एक गोष्ट मात्र ठरलेली असते, आम्ही त्याच्याकडून मेकअप करूनच घेतो. आणि अनिकेत आमचा शॉपिंग गुरु पण. शॉपिंगला कुठे जायचं, कधी जायचं हे सगळं त्याला चांगलंच माहीत असतं. म्हणून मेकअप आणि शॉपिंग म्हटलं की अनिकेतशिवाय मज्जा नाही. तर आता बेबीताईचा मेकअप सुरू आहे. अनिकेतने मेकअप प्रोडक्ट्स आणले नव्हते, तर बेबीताईकडे जे काही थोडेसे म्हणजे 2-3 प्रोडक्ट्समध्ये अनिकेतने मेकअप केला. ना फाउंडेशन ना हायलायटर, तरीही इतका सॉफ्ट आणि नॅचरल लुक केला. ताईचा चेहरा अक्षरशः खुलून आणि सुंदर दिसत होता. थोडक्यात सांगायचं तर कमी मेकअपमध्ये पण जास्त सुंदरता कशी आणायची हे अनिकेतला खूप छान जमतं.
आणि तिचा मेकअप बघितल्यानंतर मलाही मेकअप करावासा वाटला, पण लेट झालं होतं, म्हणजे मी लेट उठले होते आणि दुपारचं जेवण पण करायचं होतं, म्हणून मग मी मेकअप केला नाही. मग आम्ही सगळे जेवायला बसलो आणि इतक्या दिवसानंतर सोबत जेवायला बसलो, त्याच्यामुळे खूप चांगलं पण वाटत होतं आणि सगळ्यांनी जेवून घेतलं.
तर आता ताईची मैत्रीण आहे, माझ्या मोठ्या बहिणीची मैत्रीण आहे, तिने ना आम्हाला सगळ्यांना आता समोसे आणले होते. दीदीने समोसे आमच्यासाठी समोसा पार्टी म्हणून.
नाही दे.
सो आता आम्ही सगळे समोसा एन्जॉय करतोय. आणि ही दीदी आहे.
मला भेटलेला.
दीदी हाय करो ना दीदी.
नाही, मला भेट.
ही दीदी आहे, ह्या दीदीने समोसे आणले होते.
नाही, माझी मामा.
नको बाबू. ए कोण आले बघा.
हा, दे ना.
ए ओ विकास जीजू. ए कोण आया? ए कोण आहे?
मला भेटले.
Good evening. आत्ता संध्याकाळचे, रात्रीचे खरं तर 9 वाजलेत आणि सकाळी मी जेव्हा पिल्लूला शाळेत सोडून आले खाली, त्याच्यानंतर मग येऊन आम्ही झोपलो. मी आणि स्वप्नील, सोनलताई आणि जिजू वगैरे आम्ही सगळे झोपलो, कारण रात्रभर मी आणि स्वप्नील झोपले नव्हतो आम्ही दोघे पण. सोनलताई आणि जिजू झोपले होते दोघे, पण आम्ही झोपलो नव्हतो. मग आम्ही घरी आलो, 8:30 वाजता झोपलो आम्ही आणि मी उठले तरी पण 12 वाजता उठले मी. आणि सोनलताई आणि जिजू आणि स्वप्नील हे 4 वाजता उठले. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी 4:30 ते 5 वाजता आम्ही सगळ्यांनी जेवलो. 4:30 ते 5च्या दरम्यान हो जेवलो आम्ही. आणि त्याच्यानंतर आमचं ठरलं की बाहेर जायचं कुठेतरी, कारण माझी मोठी आई आणि अनिकेत आज रात्री 2 वाजता जाणार आहेत मुंबईला, म्हणून आज आमचं घाईघाईत ठरलं की बाहेर डिनर बाहेरच करायचं. त्याच्यामुळे आम्ही 7 वाजता आम्ही रेडी व्हायला घेतलं, पण ॲज युजल आम्हाला लेटच झालं निघायला. म्हणजे आम्ही निघालो, त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी फोटोशूट वगैरे केले आणि तेवढ्या वेळात खूप म्हणजे तासभर त्याच्यात गेला. आणि ताईची एक फ्रेंड आहे, म्हणजे माझ्या बहिणीची, मोठ्या बहिणीची, संगीता दीदी, तर त्यांनी आमच्यासाठी पार्टीसाठी समोसे आणले होते. मग आम्ही समोसे एन्जॉय केले. आणि आत्ता एक रिक्षा आली, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे गेले हॉटेलला आणि मग आत्ता आम्ही सगळे राहिलो तिथे. आम्ही आता जाऊ हॉटेलला. सो आता पिल्लू आहे, स्वप्नील आहे,
राणी, तुझा फोन.
हाय. सोनलताई आणि विकास जिजू आहेत.
सो आता आम्ही निघू जायला. हा बघा, हा पण रेडी आहे. कोणा?
लॉक घेतलंय ना?
लॉक मला नाही माहिती कुठं आहे ते. कुठं आहे?
तर आता आली आमची खाली रिक्षा, पण बाहेर इतकी थंडी आहे की मला स्वेटर घालावं लागतंय. तर मी स्वेटर घेते माझं. ओके Swapnil, तू घाल ना. का थंडी लागेल मग कोणाला घेतोस, कोणाला लागलं तर? हा आले. हो हो, चल चल. Swapnil, मोबाईल घेतलास ना? चलो.
आणि आजही मला लेट झालं. सगळे माझ्या नावाने तर ओरडतच होते. आम्ही सगळे मिळून 10 ते 12 जण होतो, म्हणून आम्हाला 2 रिक्षा कराव्या लागल्या. अर्धे जण पहिल्या रिक्षात बसले आणि उरलेले दुसऱ्या रिक्षात गेले. सगळ्यांचा मूड एकदम फ्रेश आणि एन्जॉय करण्याचा होता. आम्ही बाहेर जेवायला निघालो. रस्त्यात खूप गप्पा, हसणं आणि मस्ती सुरू होती. आणि पिल्लूला नेहमी माझ्यासोबतच असावं लागतं, म्हणून आजही ती माझ्यासोबत माझ्या रिक्षातच बसली.
तिकडे. हाय. सो आत्ता आम्ही फायनली पोहोचलो आहे युनिटी हॉटेलला. आणि हे बघा, इथे आल्यानंतर म्हणजे या लहान मुलांचं आधी खेळणं सुरू आहे इथे. कुकी, कैसा लग रहा है आपको? कुकी, अच्छा लग रहा है? ओ. आणि इकडे लाडू, लाडू. तर आम्ही इथे ना म्हणजे फोटो काढायला खूप मस्त आहे, फोटो छान येतील इकडे, म्हणून सगळे आम्ही आता फोटो काढायला चाललोय. मस्त फोटोशूट करू आणि नंतर मग डिनर एन्जॉय करू. ए Swapnil, चल फोटो काढायला तिकडे.
पिल्लू, लाडू आणि कुकी तिकडे झुळ्यावर बसून खूप एन्जॉय करत होते. त्यांना बघून मलाही झुळ्यावर बसावंसं वाटलं, पण ओन्ली किड्स अलाऊ असल्यामुळे मी झुळ्यावर बसू शकले नाही. तरीही त्यांचा आनंद बघून मन भरून आलं. नंतर आम्ही मस्त सगळ्यांनी फोटोशूट केलं आणि हे बघा, तिकडे तिघांची मस्ती चालू आहे, एकमेकांच्या पाठीपाठी पळत आहेत. मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमध्ये खूपच गर्दी होती, म्हणून आम्हाला टेबल मिळायला खूप वेळ लागला. जवळजवळ 15 ते 20 मिनटं आम्ही वेट केलं. तोपर्यंत फोटो काढत, गप्पा मारत वेळ कसा गेला कळलंच नाही. असे छोटे छोटे क्षणच आमचा दिवस खास बनवतात.
आणि आता मी येऊन टेबलवरती बसलोय. खूप वेळ झाला, म्हणजे इतकं फुल आहे ना हॉटेल की आम्हाला टेबल मिळत नव्हता, पण 15 ते 20 मिनिटांनी आम्हाला टेबल मिळाला आहे.
आम्ही आता आणि हे बघा
आणि ह्या दोघांची नेहमी भांडणं होतात की माझ्या बाजूला कोण बसणार, त्यामुळे मला मध्ये बसावं लागतं. आणि पिल्लू माझ्या साईडला आहे आणि हा लाडू माझ्या साईडला आहे.
हे बघा माझी नख, हे माझी नख.
आणि हे बघा, पिल्लूने ना मस्त नेल्स लावलेत,
आणि
प्रेस ऑन. दाखव दाखव, हे बघ, असं असं दाखव, असं दाखव,
काल संडे आहे तर काल काढायची गरज मला ही छोटी मांजर मारतात.
असं असं. किती सुंदर. <laughs>
काल संडे आहे तर मला काढायची गरज नाही, काल मंडे आहे तर मला काढायला तर लागणार आहे, कारण की स्कूलनी मना केलंय की हे असे घालायचे नाही, नख वख. आणि बघा हे माझे नेल्स बघितले.
आणि
आता लॅम्प पॉलिश
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
आहे बघा माझी लॅम्प पॉलिश ही कोणती मरून कलरची, डार्क मरून आहे आणि इतकी सुंदर आहे ना, ब्युटीफुल.
काय? ओ, मी मोबाईल नाही आणला. नाही बाबा, आई नाही देणार. आता आपण जेवायला आलोय की नाही?
आणि आम्ही आता आम्हाला सीट भेटले.
हे दोघे इतके मस्ती करतात, इतके मस्ती करतात ना, खूप मस्ती करतात. त्यांना सांभाळण्यातच सगळ्यांचा अर्धा दिवस जातो.
ही मला मारतच राहते. हा मला मारत होतो.
खूप मस्तीखोर आहेत. आणि हे दोघे माझ्याकडे असतात
आणि
आणि कुकी स्वप्नीलकडे असते. स्वप्नील.
मम्मी बॉटल टाकू काय? मम्मी.
मी व्हिडिओ शूट करत होते तेव्हा पिल्लूला माझ्यासारखंच बोलायचं होतं. ती माझी नक्कल करत एकटीच काहीतरी बोलत होती. ते बघून सगळ्यांना खूप हसू आलं. नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. जेवणाची टेस्ट खूपच छान होती. सगळ्यांना जेवण खूप आवडलं. पण दोघे इतके मस्ती करत होते की थांबतच नव्हते. अखेर त्यांना वेगवेगळं बसवावं लागलं. तरीही हसणं आणि एन्जॉय थांबलंच नाही. आणि मस्त आम्ही सगळ्यांनी जेवण एन्जॉय केलं.
तर आता आमचं डिनर झालंय पूर्ण, मस्त जेवलो आम्ही आणि छान होतं जेवण सगळं, एकदम टेस्टी होतं, छान होतं, मस्त होतं आणि खूप मजा केली, एन्जॉय केलं.
हॉटेल पण खूप छान होतं, मस्त. हा.
छान म्युझिक होती, म्युझिकवर पण मस्त नाचलोत आम्ही. आणि हे बघा, आम्ही व्लॉग बनवतोय पण यांना किती हसायला येतंय. <laughs> दिनेश जिजू. <laughs> हे माझे मोठे जिजू, हे 2 नंबर जिजू आणि हा माझा नवरा Swapnil, हा 3 नंबर जिजू, म्हणजे माझा नवरा यांचा 3 नंबर जिजू आणि ही 2 नंबर माझी बहीण सोनल आणि ही माझी ताई सुषमा ताई. तर आता आम्ही घरी चाललोय. म्हणजे मम्मी, मोठी आई, अनिकेत, मोठी बहीण, सगळे मुलं गेलेत रिक्षा करून घरी आणि आता आम्ही जाऊ.
Good night.
Good night नाही अजून, गुड नाईट नाही झालंय अजून. चला निघूयात घरी.
मोर इंटरेस्टिंग है.
हय हय, कुछ तो इंटरेस्टिंग है अजून.
Yes, stay tune.
Stay tune. आता आई आणि अनिकेत चाललेत मुंबईला, त्यांची जाण्याची तयारी करतोय आम्ही. कोणाचा?
दोघी जावा जावा मस्त एकमेकींना भेटल्या. आई आणि अनिकेतला गुजरातला राहायचं होतं, पण अनिकेतच्या मेकअप ऑर्डर्स असल्यामुळे त्याला मुंबईला यावं लागलं. म्हणून शेवटी आई आणि अनिकेत दोघे मुंबईला निघाले. तो क्षण सगळ्यांसाठीच खूप भावूक होता. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मम्मी तर खूपच इमोशनल झाली होती. खूप घट्ट मिठ्या आणि भरलेले क्षण होते ते. मन जड झालं होतं, पण आठवणी मात्र सुंदर राहिल्या. आणि दादा आणि वहिनीला पण आम्ही खूप मिस केलं. ते दोघेजण असते तर आणखी छान एन्जॉय केलं असतं. सगळ्यांना बाय केलं.
तर आता अनिकेतची आणि आईची 2ची ट्रेन आहे. ते दोघं आत्ताच निघालेत. मोठे जिजू, 2 नंबर जिजू आणि Swapnil गेला त्यांना सोडायला स्टेशनपर्यंत. मग त्यांना ट्रेनमध्ये बसवलं की मग ते सगळे येतील पुन्हा रिटर्न. सो फायनली मेहंदी काढली, पूर्ण झाली. 2 वाजलेत आता.
आणि आपण खूप झोपणार आहे आणि सकाळी काय रात्री उठणार आहे.
हां, तर झाली आहे मेहंदी फायनली आता आणि 2 वाजलेत. सो त्यांना म्हणजे अनिकेतला आणि मोठ्या आईला पण सोडायला गेले होते तिघेजणं. ते निघालेत आत्ता तिथून आणि येत आहेत आत्ता ते घरी. सो आता आम्ही झोपतोय दोघेजणी. आम्ही
खूप खुश आहे. त्यांनी माझ्या हातावर खूप खूप सुंदर बारीक अशी डिझाईन काढली आणि खूप छान वाटते.
हे बघ. आ, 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 आ.
हा, काय काय बोल.
रानू अशी मेहंदी काढते की हे समोरचा माणूस घाबरून धावतो.
वा वा, काय बोलायचं. तर गाईज, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, गुड नाईट.
अरे थांब ना. नाही नाही, तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करूच नका.
Good night. वा वा वा, क्या बात है. Bye, good night.